नमस्कार. कारण राजकारणमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कारण राजकारणमध्ये आज आपण जो नवीन सर्वे आलेला आहे, टाइम्स नावने जो ओपिनियन पोल जाहीर केलेला आहे मुदतपूर्व निवडणूकपूर्व, त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये नवा सर्वे काय सांगतो विधानसभेचा कल या विषयावर आपण या ठिकाणी आपली मतं व्यक्त करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की आणखीन काही दिवसामध्ये म्हणजे कधी निवडणुका लागतील सांगता येत नाही. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांनी म्हणजे आघाडीचे मित्रपक्ष असोत किंवा महायुतीचे मित्रपक्ष असोत, सगळ्यांनीच विधानसभेची तयारी सुरू केली होती. त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीचं काम सर्वच राजकीय पक्षांच्या माध्यमातून केलेलं आहे. टाइम्स नावने आता काही दिवसामध्ये निवडणुका होणार आहेत. या निवडणूकपूर्व एक सर्वे केला होता आणि तो सर्वे साधारणपणे ऑगस्ट महिन्यामध्ये झाला होता. या सर्वेचा नेमका कल काय आहे तो त्यांनी जाहीर केलेला आहे आणि त्या अनुषंगाने काटेकी टक्कर म्हणता येईल अशा पद्धतीनं जरी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निवडणूक होणार असल्या तरीसुद्धा महाविकास आघाडी कदाचित सत्ता स्थापन करेल अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र आहे. आणि महायुती आणि महाविकास आघाडी यांचा जर एकूण मतांच्यामध्ये जो फरक आहे तो अत्यंत कमी अशा पद्धतीचा फरक या ठिकाणी दिसतो. या संदर्भामध्ये आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या सर्वेच्या माध्यमातून महायुतीला म्हणजे त्यांच्या सर्व मित्रपक्षांना किती जागा मिळणार आहेत, आघाडीला किती जागा मिळणार आहेत, यावर आपण पहिल्यांदा एक नजर टाकूया. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी ह्या 83 ते 93 जागेपर्यंत जाईल अशा पद्धतीचा सर्वेचा कल आहे. शिवसेना जी एकनाथ शिंदे यांची आहे ती 42 ते 52 जागांपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे आणि राष्ट्रवादी अजित पवार 7 ते 12 जागांवर पोहोचेल अशा पद्धतीचा अंदाज आहे. दुसऱ्या बाजूला त्यांच्या विरोधामध्ये लढणारा जो विरोधी पक्ष आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 58 ते 68 जागा मिळतील, शिवसेनेला 26 ते 31 जागा मिळतील आणि शरद पवार यांना 35 ते 45 जागा मिळतील असा एकंदरीत कल या टाइम्स नाऊच्या सर्वेमध्ये दाखवलेला आहे. आता यामध्ये आपण जर महायुतीचा विचार जर केला तर भाजप ही सर्वात मोठा पक्ष जरी होणार असला तरी 2019च्या तुलनेमध्ये त्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची मतांची टक्केवारी किंवा आमदारांची संख्या घटल्याचं दिसतंय. 105पर्यंत जाणारा भारतीय जनता पार्टी हा 83 ते 93 जागापर्यंत पोहोचेल असं या एकंदरीत दिसतंय.
त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे ती 42 ते 52पर्यंत पोचेल अशा पद्धतीचा अंदाज आहे. लोकसभेमध्ये जो स्ट्राईक रेट होता तो सुद्धा एकनाथ शिंदे यांचा चांगला होता आणि याही वेळी त्यांचा स्ट्राईक रेट चांगला असल्याचं चिन्ह या सर्वेच्या माध्यमातून दिसत आहे. आणि राष्ट्रवादी अजित पवारांचा गट मात्र 7 ते 12 जागेंच्या पुढे जायला तयार नाही, म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये फटका हा अजित पवार गटाला बसणार आहे असं एकंदरीत महायुतीच्या जो सर्वे आहे, महायुतीच्या ज्या जागा मिळणार आहेत त्यावरून दिसतं. आघाडीचा जर विचार केला तर काँग्रेस साधारणपणे 58 ते 68 जागांपर्यंत पोहोचणार आहे. याचा अर्थ मागच्या वेळी ज्या जागा होत्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फरक किंवा वाढ ही काँग्रेस पक्षामध्ये होणार असलेली दिसते, त्यांचे आमदार वाढत असल्याचं चित्र एकंदरीत दिसतं. शरद पवार यांच्या पक्षाला सुद्धा 35 ते 45, म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांच्याकडून आमदार फुटून गेले होते त्याचा जर विचार केला तर शरद पवार यांना चांगल्या जागा मिळतात. मात्र शिवसेना 26 ते 31 जागांपर्यंत पोहोचते. म्हणजे महाविकास आघाडीचा जर विचार केला तर शिवसेनेला ज्या पद्धतीनं आपण सांगत आहोत की शिवसेनेला मोठ्या पद्धतीची सहानुभूतीची लाट आहे, मात्र ह्या सर्वेचा जर विचार केला किंवा हा सर्वे जर खरा होणार आहे असं जर गृहीत धरलं तर मात्र शिवसेनेची मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मोठ्या प्रमाणामध्ये पिछाट होत असल्याचं दिसतं. केवळ 26 ते 31 जागा या ठिकाणी त्यांना मिळणार आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचा जर विचार केला तर काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष जसा लोकसभेमध्ये झाला तशाच पद्धतीनं विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष हा मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये असेल अशा पद्धतीचं सर्वे किंवा कल या सर्वेमध्ये दिसून येतो. एकंदरीत या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर महायुतीमध्ये शिवसेना जी शिंदे गटांची आहे या शिंदे गटांच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळताना दिसतंय. मात्र राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे तिला मात्र पिछाडी किंवा अत्यंत कमी मतं किंवा कमी आमदार त्यांचे जिंकतील असं चित्र दिसतंय. तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला फटका बसतोय, मात्र शरद पवारांची राष्ट्रवादी ही मात्र मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मतदान होणार असल्याचं किंवा एकूणच त्याचे आमदार संख्या वाढत असल्याचं चित्र या सर्वेच्या माध्यमातून दिसून येत आहे. त्याच्यामुळे नेमकी या दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीचा जर विचार केला तर या सर्वेच्या मधून काय कल निघतोय, तर या संदर्भामध्ये धोक्याची घंटा कोणाला आहे हेही या जर ठिकाणी बघितलं तर महायुतीचा जर विचार केला तर भाजप ही 105 वरून 83 ते 93 पर्यंत पोहोचते, म्हणजे त्यांना एक प्रकारे फटका बसतोय. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस हे सुद्धा अजित पवार गटाची जे आहेत ते 7 ते 12 जागेंवर थांबतात, म्हणजे तिथेही त्यांना फटका बसतोय.
आघाडीचा जर विचार केला तर शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये फटका या ठिकाणी बसतोय. काँग्रेस मात्र चांगल्या पद्धतीची आगेकूच करताना दिसतंय. ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये झालं तशाच पद्धतीने या ठिकाणी दिसतंय. 45पर्यंत असणारी काँग्रेस 2019चा जर विचार केला तर 58 ते 68 जागांपर्यंत म्हणजे मोठी मजल मारण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून होतंय. शरद पवारांच्या गटाला सुद्धा 35 ते 45 म्हणजे चांगल्या पद्धतीचा फायदा शरद पवार गटाचा होताना दिसतोय. मात्र या तिन्ही पक्षांचा विचार केला तर शिवसेना मात्र काहीशी पिछाडीवर दिसते. मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये संजय राऊत वारंवार सांगतात का उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्री करायचं आहे. परंतु हा जो सर्वे आहे हा सर्वे जर खरा आहे असं जर आपण मानलं तर मात्र शिवसेना अवघ्या 31 जागांपर्यंत म्हणजे 26 ते 31 जागांच्या पुढे ती जाऊ शकत नाही असं जर गृहीत पकडलं तर मात्र काँग्रेस किंवा शरद पवार गट त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी देईल असं एकंदरीत चिन्ह काही दिसत नाही. त्याच पद्धतीनं महायुतीचा जर विचार केला तर मात्र कमी जरी जागा होणार असल्या तरी भारतीय जनता पार्टीला 83 ते 93 म्हणजे सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी होणार आहे. त्याच्यामुळे शिवसेनेचे जे आत्ता मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांना ते मुख्यमंत्री करतील अशा पद्धतीचं चित्र दिसत नाही. जरी त्यांच्या जागा बऱ्यापैकी येत असल्या तरी सगळ्यात जास्त जागा ह्या भारतीय जनता पार्टीच्या येणार आहेत आणि भारतीय जनता पार्टी सहजासहजी त्यांना अशा पद्धतीनं मुख्यमंत्रीपद देईल असं वाटत नाही. मात्र एकंदरीत जर काटेकी टक्कर झाली आणि आयत्या वेळी जर गणित बदलू लागलं किंवा एखादा पक्ष जर दुसरीकडे गेला आणि जर सरकारमध्ये कमी जास्त प्रमाण होणार असेल तर मात्र भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानेल असं चित्र एकंदरीत या सर्वेच्या माध्यमातून दिसत आहे. मात्र या सर्वेच्या जर विचार केला तर विधानसभेचा कल नेमका कशा पद्धतीनं लागतो याचं जर आपण याच्यावर जर बोलणं किंवा भाष्य करायचं ठरवलं तर ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुका झाल्या तशाच पद्धतीचा कल काहीसा या सर्वेच्या माध्यमातून विधानसभेचा दिसतोय. विधानसभेच्या माध्यमातून महायुतीने अनेक योजना आणल्या, त्या योजनेचा प्रचार प्रसार चांगल्या पद्धतीने सुरू आहे. तिन्हीच्या तिन्ही पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोचत आहेत. आता 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुटुंब भेट कार्यक्रम सुरू करणार असल्याचं सांगितलं आणि साधारणपणे 1 कोटी महिलांपर्यंत ते 1 कोटी कुटुंबापर्यंत ते पोचणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. याचा अर्थ एक चांगल्या पद्धतीचा फायदा शिंदे गटाला मिळतोय. शिंदे मुख्यमंत्री म्हणून सुद्धा अनेक सर्वेंमध्ये त्यांना चांगल्या पद्धतीची पसंती दिली जाते आहे. त्याच्यामुळे त्याचा फायदा घेण्यासाठी एकनाथ शिंदे गट घरोघरी पोचणार आहे, त्यांचे काही कार्यकर्ते घरोघरी पोचणार असल्याचं चित्र दिसतंय.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांचा आणि महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार या दोन्ही आघाडी आणि महायुती ज्या आहेत यांना जे काही मतदान मिळणार आहे त्या मतदानामध्ये 0.5चा फक्त फरक दिसून येतोय. म्हणजे साधारणपणे काटेकी टक्कर या ठिकाणी होत असताना दिसतंय. मात्र एकंदरीत जर विचार केला तर मात्र चांगल्या पद्धतीनं सत्ता बनवण्याची जी भूमिका आहे ती महाविकास आघाडीच्या बाजूनं दिसत आहे. मात्र दोन्ही बाजूच्या काही पक्षांना धोक्याची घंटा या ठिकाणी दिसते. याच्यामध्ये कदाचित आज हा सर्वे केलेला आहे, उद्या याच्यामध्ये आणखीन काही बदल होण्याची दाट शक्यता आहे. कोणाला जर तिकीट मिळालं नाही तर कोण कुठे जाईल, कोण कुठे जाईल, या जर भूमिका जर विचारात घेतल्या तर कदाचित कलमध्ये बदलसुद्धा होऊ शकतो. मात्र एकंदरीत जर विचार केला तर या सर्वेच्यानुसार भारतीय जनता पार्टीला मोठा पक्ष जरी होणार असला तरी मागच्या वेळेच्या तुलनेत त्यांना कमी जागा मिळत आहेत. तर महाविकास आघाडीमधला जो महत्त्वाचा राष्ट्रीय पक्ष आहे काँग्रेस, या काँग्रेसला मात्र 58 ते 68 म्हणजे भाजपपेक्षा जरी कमी जागा मिळत असल्या तरी 2019चा विचार केला तर 2019ला त्यांच्या अवघ्या 45 जागा होत्या आणि त्यापेक्षा जास्त जागा काँग्रेसला मिळतात. म्हणजे काँग्रेस मोठा पक्ष किंवा काँग्रेसची चांगल्या पद्धतीची मजल दरमजल होत असताना या ठिकाणी दिसते. आणि या सर्वेच्या माध्यमातून हा कल लोकांनी सादर केलेला आहे. यामध्ये अनेक प्रश्न विचारले गेले, त्याच्यामध्ये विशेषतः लाडकी बहीण योजनेचा फायदा शासनाला होईल का, तर जवळजवळ 70 ते 80% लोकांनी सकारात्मक भूमिका किंवा सकारात्मक बदल होणार असल्याचं महायुतीच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचाही फायदा खरं म्हणजे तिन्ही पक्षांना होत असताना दिसत नाही. शिवसेना शिंदे गटाला मात्र चांगल्या पद्धतीचा फायदा या ठिकाणी होताना दिसतोय. भारतीय जनता पार्टी मात्र या भूमिकेच्या माध्यमातून किंवा ही जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून प्रचार जरी देवाभाऊच्या माध्यमातून म्हणजे देवेंद्र फडणवीस आमचे देवभाऊ अशा पद्धतीचा इव्हेंट भारतीय जनता पार्टीने राबवला आहे, मात्र त्यांना त्या योजनेचा फायदा होताना दिसत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार सुरू केलेला आहे. गुलाबी कोट घालून आणि गुलाबी सगळं वातावरण निर्मिती करून त्यांनी आपला लोकसभेमधला जो परफॉर्मन्स होता तो वाढवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र या सर्वेच्या माध्यमातून ते 7 ते 12 जागेंच्या पुढे जात नाही. म्हणजे त्यांच्याकडे जे आमदार आहेत त्यातील अनेक आमदार हे पराभवाला सामोरे जातील अशा पद्धतीचं चित्र आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाला ही धोक्याची घंटा महायुतीच्या माध्यमातून मिळते. तर आघाडीमध्ये शिवसेना 26 ते 31च्या मतामध्येच अटकलेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये सुद्धा अधिक बदल करून आपल्याला जास्तीत जास्त मोठा पक्ष कसा होता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची गरज आहे. एकूणच काय तर दोन्ही जे महत्त्वाचे घटक जे आघाड्या आहेत त्यामध्ये एकाका पक्षाला आपला परफॉर्मन्स अत्यंत कमी झालेला आहे, तो वाढवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतील. नाहीतर अशाच पद्धतीचा सर्वे आला तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही भुईसपाट झाल्याचं चित्र दिसेल आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना हा कमकुवत पक्ष किंवा 3 नंबरचा पक्ष होईल अशा पद्धतीचं चित्र या सर्वेच्या माध्यमातून दिसत आहे. अर्थात हा सर्वे जो झाला आहे त्यावेळची परिस्थिती कशी होती, आजची परिस्थिती कशी आहे आणि ज्यावेळी निवडणुका लागतील त्यावेळची परिस्थिती कशी असेल यावर बरीच चित्र वेगवेगळ्या पद्धतीची फिरतील. मात्र आज या घडीला सर्वे जाहीर झालेला आहे आणि या सर्वेच्या माध्यमातून आपला परफॉर्मन्स कसा वाढवावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची सर्वच पक्षांना गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला काय बदल करता येतील याचा जर बोध या सर्व पक्षांनी घेतला तर चित्र मात्र वेगळं दिसू शकतं.